मुख्यमंत्री असताना मी कधीही इगो ठेवला नाही, परंतु आता जी काय त्यांची भाषा आहे ती भाषा राजकीय भाषा मला वाटते आणि त्याच्या मागे कोणीतरी बोलतंय, बोलवतंय अशा प्रकारचा वास येतोय.
मनोज जरांगेंची भाषा अचानक का बदलली, त्यांच्या बोलण्यातून जातीयतेचा वास का यायला लागला हे समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं मागं जावं लागेल. तो काळ होता 1990चा. त्यावेळी शरद पवार यांनी त्यावेळच्या हिंदुत्वाच्या राजकारणाला विरोध करण्यासाठी ब्राह्मणी राजकारण हा शब्दप्रयोग केला आणि दिवंगत प्रमोद महाजन आणि दिवंगत मनोहर जोशी या दोघांची नावं घेत तुम्ही त्यांच्या हातात सत्ता देणार का असा सवाल करत जातीभेदाचा विखार पुरोगामी महाराष्ट्रात पेरला. आणि याचीच पुनरावृत्ती 2024 मध्ये पुन्हा होत आहे का हा प्रश्न मराठा आंदोलनात सक्रिय असणाऱ्या मनोज जरांगेंच्या भाषेवरून काल उपस्थित झाला. त्याचे पडसाद सोशल मीडियासह सगळीकडे उमटले. मनोज जरांगे काल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना नेमकं काय म्हणाले ते आधी तुम्ही बघा.
मी तुझ्या सागर बंगल्यावर येतोय, चल घे माझा बळी, निघालो मी, चल येतो तिकडं, हरामखोर आज निघालो, चल सागर बंगल्यावर निघालो मी तुझ्या. चला मला पट्टा द्या, मला चालता येत नाही, काठी द्या माझ्या हातात, मला काठी धरू धरू चालायला लागतं. देवेंद्र फडणवीस, तुला बळी पाहिजे ना, माझा बळी घे, मी सागर बंगल्यावर आलो तुझ्या. तू मराठ्यांचा घात करायला निघाला, तू चुकीच्या लोकांना हाताखाली धरला आणि मराठ्याला बदनाम करायला.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अत्यंत संयमी आणि ठाम भाषेत या आरोपांना उत्तर दिलंय. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खालच्या पातळीवरचे आरोप महाराष्ट्र सहन करणार नाही अशा शब्दात जरांगेंना सुनावलंय. जरांगेंचा बोलविता धनी वेगळा आहे असा संशय खुद्द अजित पवारांना देखील आला आणि ते काय म्हणाले ते तुम्ही बघा.
पद्धतीने बोलतोय. काही काही जण तिथं विभागीय आयुक्त असतील, कलेक्टर असतील, SP असतील किंवा बाकीचे अधिकारी असतील, यांच्याशी वागत असताना, बोलत असताना त्यांना कशी प्रकारची शिवराळ भाषा वापरली जाते, हे नक्की कोण करतंय, एवढं कसं काय धाडस होतंय, ह्याही खोलामध्ये थोडंसं जाण्याची नितांत गरज आहे.
कालपर्यंत मराठा आंदोलनाबाबत चकार शब्दही न बोलणारे, काहीसं अलिप्त धोरण स्वीकारणारे अजित पवार यांचाही काल अखेर संयम सुटला. त्यांनी मनोज जरांगे पाटलाच्या खांद्यावर बंदूक ठेवून कोण खेळी खेळतंय यावर आता लक्ष देणं गरजेचं आहे असं विधान केलं. खरं तर शिंदे फडणवीस पवार सरकारनं विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला शिक्षणात आणि नोकरीत 10% आरक्षण दिलं. या आधी देखील देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिलं होतं. ते कोर्टात टिकावं यासाठी प्रयत्न देखील केले होते.
मात्र दुर्दैवानं ते झालं नाही. आता जे 10% आरक्षण मराठा समाजाला मिळालं मात्र ते जरांगे पाटलांना पटलं नाही आणि ते पुन्हा एकदा अंतरवली सराटीत उपोषणाला बसले. गेले 10 दिवस त्यांचं उपोषण सुरू आहे. मात्र रविवारी जरांगेंची जीभ घसरली आणि त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर बेछूट आरोप करत अरेतुरेची भाषा केली. फडणवीस मला सलाईन मधून विष देऊन मारतील असा गंभीर आरोप त्यांनी केला. ज्यावेळी एकट्या फडणवीसांना टार्गेट केल्या गेलं त्यावेळी मात्र मराठा आंदोलनाला जातीयतेचा वास यायला लागला आणि manoj jarange ही जी भाषा बोलतायत ती भाषा विरोधी पक्षाची आहे असं बोललं जाऊ लागलं. नुकतंच जरांगे यांचे एकेकाळचे सहकारी अजय महाराज बावस्कर आणि मराठा आंदोलनाच्या समर्थक संगीता वानखेडे यांनीही जरांगे यांच्या मागचा बोलविता धनी शरद पवारच असल्याचं उघडपणे सांगितलं. आतापर्यंत जरांगे यांचे आंदोलन पक्षविरहित मानलं गेलं होतं, त्यामुळे छगन भुजबळ आणि नारायण राणे वगळता कुठल्याच पक्षाचे कुठलेच नेते उघडपणे जरांगे यांच्या विरोधात बोलू शकत नव्हते. मात्र आमदार बच्चू कडू यांनी देखील जरांगेंना उपदेशाचा डोस दिला. काही शक्ती या आंदोलनाला वेगळं वळण लागावं यासाठी कार्यरत आहेत, जरांगे पाटलांनी त्यास बळी पडू नये असा सल्ला बच्चू कडूंनी त्यांना दिला. याचाच अर्थ जरांगेंच्या आंदोलनाच्या माध्यमातून विरोधी पक्ष स्वतःची पोळी भाजून घेतोय असा संशय आता वाढू लागलाय. थोडक्यात एकूणच सगळ्यांचाच इशारा हा शरद पवारांकडे जातोय. शरद पवारांबद्दल असं बोललं जातं की शरद पवार हे जातीचं राजकारण करतात आणि याचा प्रत्यय 1990 मध्ये देखील आला होता. त्यावेळी शरद पवारांनी हिंदुत्वाच्या राजकारणाला प्रतिरोध करण्यासाठी ते ब्राह्मणी राजकारण असा शब्द प्रयोग केला. त्यावेळी भाजपमध्ये प्रमोद महाजनांचं नेतृत्व उभरतं होतं आणि मनोहर जोशी विरोधी पक्षनेते होते. बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रात हिंदुत्वाचं तुफान आलं होतं. पवारांच्या सत्तेला खऱ्या अर्थानं राजकीय आणि सामाजिक हादरे बसले होते. त्यामुळेच पवारांनी त्यावेळी म्हणजेच 1990 आणि 1995च्या निवडणुकांमध्ये ब्राह्मण ब्राह्मणेतर वादाला फोडणी दिली आणि महाराष्ट्राच्या जनतेला त्यांनी तुम्ही जोशी महाजन यांच्या हातात सत्ता देणार का असा सवाल केला होता. आजची परिस्थिती बघता आज वयाच्या 84व्या वर्षी पवारांच्या हातातून त्यांचा पक्ष आणि चिन्ह दोन्ही गेलंय. त्यांचा सख्खा पुतण्या असलेल्या अजित पवारांनी त्यांच्या विरोधात जाऊन भूमिका घेतली आणि ते सरकारमध्ये सामील झालेत. लोकसभेच्या निवडणुकाही सध्या तोंडावर आहेत.
एवढंच नाही तर त्यांची लेक असलेल्या खासदार सुप्रिया सुळेच्या विरोधात पहिल्यांदाच पवार विरुद्ध पवार असा सामना बारामतीत रंगणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर परत एकदा शरद पवार जातीचं राजकारण खेळतायत का? जरांगेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून पुरोगामी महाराष्ट्रात जातीयतेची तेढ निर्माण करतायत का? हे सगळे प्रश्न आता राजकीय वर्तुळात विचारले जात आहेत. आणि त्याच निमित्तानं 1990ची जी खेळी शरद पवारांनी केली होती तीच खेळी पुन्हा एकदा 2024 ला शरद पवार खेळतायत का हे आता बघावं लागेल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. Thank you.